शिवशाही सेना आणि स्वराज्य मित्र मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानाने आमदार विक्रांतदादा पाटील प्रतिष्ठानतर्फे भव्य नवरात्र उत्सव 2025चे प्रथमच आयोजन सेक्टर 36 प्रतीक जेम समोर कामोठे येथे उत्सवात पार पडलंय. शिवशाही सेनेचे प्रमुख राजकुमार पाटील यांच्या पुढाकाराने दांडियाचे भव्य आयोजन करण्यात आले असून स्थानिक नागरिकांचा या उपक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभत आहे. नवरात्रीच्या या मंगलमय वातावरणात महिलांनी पारंपरिक पेहराव परिधान करून नृत्यात सहभाग घेतलाय. लहान मुलांच्या कलात्मक पोशाखांनी वातावरण आणखीनच रंगतदार बनले. परिसरात नवरात्रीचा उत्सव हा सामाजिक एकोप्याचं व सौहार्दाचं प्रतीक ठरत असून संपूर्ण कुटुंबासाठी ही एक खास सांस्कृतिक मेजवानी ठरत आहे. या उपक्रमाच्या निमित्ताने स्थानिक महिलांना आपली कला सादर करण्याची संधी मिळत असून समाजात स्त्री शक्तीचा सन्मान देखील अधोरेखित होतो.
आमच्या शिवशाही सेना स्वराज्य मित्र मंडळातर्फे आमदार विक्रांतदादा प्रतिष्ठान आयोजित शारदीय नवरात्र महोत्सवात आमचे पहिलं वर्ष आहे. खरं तरी आम्हालाही देवीमाने दिलेली एक ताकद आहे, एक शक्ती आहे, सर्वसामान्य लोकांचा आशीर्वाद आमच्या समोर आहे. म्हणून आम्ही या वर्षी ठरवलं होतं, आमच्या मित्रमंडळीने, आमच्या कार्यकर्त्यांनी असं ठरवलं की या वर्षी नवरात्र उत्सवाचा कार्यक्रम करायचा आणि आम्हाला त्यामध्ये यश प्राप्त होताना दिसत आहे. माता देवीचे आशीर्वाद आमच्या समोर दिसत आहे. खरं सांगायचं तर मला पहिल्यापासून सामाजिक उपक्रमांची फार आवड असल्यामुळे, त्यातल्या त्यात जनतेसोबत मिळून मिसळून राहण्याची आवड असल्यामुळे मी सामाजिक उपक्रम राबवत असतो. जसजसे देव तुमच्यासारखी मित्रमंडळी आम्हाला जसं जसं काय सुचवतात त्या पद्धतीने राबवण्याचा प्रयत्न करतो. तो भले छोटेखानी असेल, मोठा असेल, जसा असेल किंवा आता हा देवीचा प्रोग्राम आहे, जशी देवी बाबा मला ताकद देते त्या पद्धतीने मी करतो आणि मला त्यामध्ये आनंद, सर्वस्व आनंद मिळतो. आणि माझ्यासमोरचे, माझ्याबरोबरचे जे कार्यकर्ते, माझ्याबरोबरचे जनता आहे, त्यांनाही त्यामध्ये समाधान लाभतं. आणि प्रत्येकाला या माध्यमातून माझा हाच उद्देश असतो की प्रत्येकाच्या जीवनामध्ये त्याला चैतन्य लाभो, प्रेरणा लाभो, त्यांच्यापासून त्यांच्या आरोग्य विषयीच्या ज्या समस्या आहेत त्या निर्माण होऊ नये या संदर्भात आम्ही आरोग्य कॅम्प घेतो, आधार कार्डाचे कॅम्प घेतो, वोटर कार्डाचे कॅम्प घेतो. म्हणजे अशा नवनवीन कल्पना, जसं काय लोकांच्या ज्या संकल्पना त्या राबवण्याचा मी प्रयत्न करतो. खरं तर महिला दुर्गेचं रूप आहे, महालक्ष्मीचं रूप आहे आणि माझ्याकडे जेवढ्या महिला भगिनी आहेत त्यांना मी सगळ्यांना ताई या नावाने संबोधतो आणि माझ्यासाठी सर्वच त्या देवी आहेत, त्या चैतन्य आहेत आणि त्यांच्याकरता मला जे काही करता येईल ते मी करण्याचा प्रयत्न करतो. माझी पत्नी राजश्री माझ्याबरोबर माझ्या खांद्याला खांद देऊन, खांद्याला खांदा देऊन तयार असते, नेहमी आमच्या सोबत असतात. माझा परिवार आहे, माझी मुलगी आहे, माझा मुलगा आहे, सगळे सगळे हिरिरीने भाग घेतात. आणि खरंच सांगायचं तर मला यामध्ये चांगला समर्थ मिळतोय, साथ मिळतोय, लोकांचा सपोर्ट चांगला मिळतोय आणि मला करायला नवीन नवीन उत्साह निर्माण होतो.